राज्यात monsoon ची प्रगती मंदावल्यामुळे पावसाच्या सरासरी प्रमाणावर परिणाम झाला आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अजूनही समाधानकारक पावसाची प्रतीक्षा आहे. अशातच आज मुंबई आणि पुण्यासह राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भात पुढच्या 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. राज्यात आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यानुसार राज्यात मुंबई, पुणे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. यासह पुणे व साताऱ्यासह मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आजपासून पुढचे 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता असून या भागात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.